आ, रामकृष्ण हरी. आज आमचा सचिन मामा आलेला आहे आमच्या बाळांना भेटायला, डॉक्टर अपूर्वा आणि आदित्यला. आणि माझी छोटी बहीण आहे बारकी सुरेखाताई माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
माझं बाळ कसं आहे? तू टिकली नाही लावली तू?
बरे.
काय रे नवरोबा कुठे गेला?
खाली खायला.
काय देवा तुझं. तुम्ही जरा त्याला सांगा की टिकली लावायला. आला रुखवत त्यात होती टिकली.
सुरेखा एवढ्या चहा बरोबर.
माझं बाळ
आणि सुरेखा
व्हिडिओ शूटिंगसाठी ये ना, अटेंडन्स सर्टिफिकेट.
उद्या काय करणार खायला?
उद्या
अंशूला पण घेऊन जायचं ना जेवायला.
मला काय माहित, तू सांग आता. भाजी घेऊन आला ना?
वा वा वा, छान छान.
फ्लावर.
हे नाश्ता पाणी वगैरे सगळं छानपैकी चालू आहे. माझ्या मुलीने मला ड्रेस घेतला हा.
थोडं जास्त करा.
मुलीने, मुलाने, कुणी पण वगैरे घेतला.
म्हणजे.
माझं बाळ.
चपाती भाजी आणि पुलाव दे.